बातमी आहे Chhatrapati संभाजीनगरमधील खुलताबाद तालुक्यातील व्यावसायिकाची. वाळू वाहतूक व साठवणीची परवानगी मिळावी याकरिता जिल्हाधिकारी कार्यालय Chhatrapati sambhaji nagar यांना निवेदन देऊन वाळू वाहतुकीची परवानगीची पत्र कागदपत्र देऊनही परवानगी देण्यास अधिकारी लोक टाळाटाळ करत असल्याने नाईलाजाने शेख जलीम शेख चांद उपोषणासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेले आहेत. थेट पाहूयात.
मैं खुलताबाद का रहने वाला है, शेख जमील शेख चांद. मैं एक वाहतूक परमिशन के वास्ते अपने औरंगाबाद जिला कलेक्टर ऑफिस में फिर रहा, खनिज विभाग में एक 9 महीने से फिर रहा. मेरा जो काम नहीं हो रहा, टाला टाली चल रही है, आज करेंगे कल करेंगे कल करेंगे. इस तरीके से मैं मजबूर होके एक उपोषण पे बैठा हुआ है. तो मेरे को जो है वाहतूक परमिशन, टिया परमिशन गाँव में का होना, पर राज्य में से रेती आती वो यहाँ लाके डालते और मेरे को वहाँ पुलिस वाले सताते करते. इसके लिए मेरे को वाहतूक परमिशन चाहिए. और वो मेरे को बोलते देते देते, मैंने सब कुछ डॉक्यूमेंट सब कुछ रेडी है मेरे, सब कुछ दिए है. और वो आजकल आजकल बोलते हैं घोड़के साहब और पाटिल साहब खनिज विभाग में.
वाहतूक परमिशनसाठी कोणता कागद महत्वाचा आहे, कोणते कागद महत्वाचे आहे?
जे वाहतूक परमिशनसाठी जे आहे तो त्याचे पुरे कागदपत्र जे आहे, समजा ID return आहे, पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, प्लॉट आहे, NA 44चा प्लॉट आहे. ते जे जे GRमध्ये आहे, गव्हर्मेंट GR आहे, ते 2001चा, 2चा, 13चा, 23चा, 24पर्यंत GR आहे. ते प्रमाणे मी सगळे पेपर जमा केलेले आहे. त्याच्यामध्ये अहवाल पंचनामा तहसीलदाराचा, खुलताबादाचा, तलाठीचा, ते सगळे पंचनामा वगैरे सगळे करून आणून दिलेले आहे. पूर्ण पेपर रेडी आहे माझे, फाईल बी रेडी आहे. ते एक दोन साईन बाकी आहे कलेक्टरची आणि त्याच्यामध्ये आपले लोखंड साहेबाची. तर ते घोडके साहेबपाशी गेले तर ते हेच म्हणता बा त्यांची साईन बाकी आहे, त्यांची साईन बाकी आहे. त्याच वेळेस 9 महिने झाले, 9 महिन्यापासून चकरा मारू मारू मी परेशान झालो. त्यामुळं मला उपोषणाला मजबूरमध्ये बसावं लागलं.
सध्या तुम्हाला अडचणी कोणत्या कोणत्या येऊ लागल्या?
मला सध्या हेच अडचण आहे बस.
आता तुमचे वाळून आणणं जाणं चालू आहे?
मला सध्या अडचणी हेच आहे, माझा धंदा हे सगळं बंद आहे, मी परेशान आहे. घरात करणारा कोणी नाही आहे, मी एकटा आहे. माझी उपाशी मराची वेळ आलेली आहे, त्यामुळं मी उपोषणाला बसलो. मला हे का देत नाही, नुसता टाळाटाळी करत आहे.
का टाळाटाळी करत आहे?
त्याचं मनात काय मला हे बोलू शकत नाही. ते फक्त आपण गेले तर आज या, उद्या या, परवा या असं म्हणतात. हे साईन नाही झाली, ते साईन नाही झाली, या अधिकारची साईन नाही झाली, त्या अधिकारची साईन नाही झाली.
ते आश्वासन वगैरे काही दिलेले आहे त्यांनी तुम्हाला? काही या तारखेपर्यंत
काहीच नाही दिलेले.
देणार आहे असं म्हणताय का?
नाही, काहीच नाही म्हणलेले.
काय नेमकं आता काय?
माझी मांग हीच आहे का बा मला जे आहे तर ते परमिशन द्या, की हे परमिशन वाहतूक परमिशनचं ऑर्डर द्या. बाकीचं दुसरं काही इलिगल काम नाही आहे. गव्हर्नमेंट GR आहे, त्या आधारावर मी हे सगळे कागदपत्र करून सगळे फाईल जमा करून त्यांना दिलेले आहे. ते जे जे त्यांना मागणी केली मी सगळं दिलेलं आहे. पण ते 9 महिन्यापासून टाळामटाळी करत आहे.
तुमचं नाव? तुमचं नाव?
माझं नाव शेख जमील शेख चांद, खुलताबादचा राहणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.